संसदेमध्ये गृहराज्यमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या कथित वादग्रस्त वक्तव्याविरोधात अमित शहा यांच्यावर कारवाई करा याबाबतचे निवेदन जनशक्ती महासंघ, महाराष्ट्र बहुजन संघटन, ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जनशक्ती महासंघाचे अध्यक्ष दगडू भास्कर, महाराष्ट्र बहुजन संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल माने, ब्लॅक पॅन्थरचे अध्यक्ष सुभाष देसाई यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले.
संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी परवा आंबेडकर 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 असा एकेरी उल्लेख करून विरोधकांना देवाचं नाव नावाचा जप केला असता तर तुम्हाला सात जन्म स्वर्ग प्राप्त झाला असता, अशा पद्धतीचं अवमानकारक वक्तव्य करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधान आणि संसदेचा अपमान केलेला आहे. आज कोल्हापूर या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी येत असताना जनशक्ती महासंघ, ब्लॅक पॅन्थर पक्ष आणि महाराष्ट्र विकास आघाडी यांच्या वतीनं आणि फुले आंबेडकर विचार सरणीचे सर्वच कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या वतीनं आज आम्ही निवेदन दिलं आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी परवा जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा निषेध करून त्यांनी देशाची माफी मागावी, संसदेची माफी मागावी आणि आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली आहे. कारण अशी वक्तव्य करून त्यांनी आपली प्रवृत्ती, आपली मानसिकता आणि संविधानाला असणारा जो विरोध आहे हा दिसून आलेला आहे आणि संविधानाचे जे विरोधक आहेत तेच सत्तेवर असल्यामुळं त्यांच्या या वक्तव्यानंतरसुद्धा त्यांची पाठराखण करण्याचं पंतप्रधान मोदींनी जे केलेलं काम आहे ते सुद्धा अतिशय निंदनीय आहे. आम्ही या सर्व घटकांचा आणि शासनाचा जाहीर निषेध करतो.